हो रहा है. करते हो तुम कन्हैया बस नाम हो रहा है. प्रभु आपके कृपा से सब काम हो रहा है. प्रभु आपके कृपा से सब काम हो रहा. वा, असं म्हणलं आता एक तास काय कीर्तन करू आहे का नाही? विठाला विठाला. तुकोबारायांच्या गाथेमध्ये मी सांगू लागलो नाट, भूपाळी, वासुदेव, पांगुळ, जोगी, बहिरा, निरंकाळ, घोंगडी आणि काला असे बरेचसे प्रकरण. जसं गुरुजी मागणी प्रकरण आहे आणि त्या प्रकरणातला हा अभंग आहे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल हे अभंग घेण्याचं कारण का? वारकरी संप्रदाय हा नियमाचा संप्रदाय आहे. लक्षपूर्वक ऐका काय, आणि नेम म्हटलं की त्याला बंधन आलं. अहो माळकरी माणसाचं जगणं आणि बिगर माळकरी माणसाचं जगणं यात फरक आहे. मग काही लोक म्हणतील महाराज आमच्या गळ्यात माळ नाही म्हणजे याचा अर्थ आमचं जगणं कसंही आहे का? तसं नाही. माळकऱ्याकडून थोडं चुकू द्या ना, लोक त्याला म्हणा अ आमचं सोडून द्या, पण तुमच्या गळ्यात टप्पुऱ्याच्या टप्पुऱ्या माळ आहे ना, पटलं ना तुम्हाला? म्हणजे त्याला काहीतरी तत्व आहे. अहो आवताला हाकणारं बैलाचं जगणं आणि मोकळं हिंडणाऱ्याच्या जनावराचं जगणं यात फरक आहे. तसं वारकरी संप्रदाय हा नियमाचा संप्रदाय आहे. हा उत्सव दोन दिवसाचा आहे गुरुजी, बरोबर आहे का? आज जागरण, उद्या काला. म्हणजे आपल्या संप्रदायाचा नियम आहे. काय नियम आहे? वारकरी संप्रदायामध्ये सप्त्याचा पहिला दिवस असला की त्याच्यामध्ये नामपर कीर्तन असते बघा. सकळ मंगळ निधी श्री विठ्ठलाचे नाम आदी. तसं सप्त्यातलं शेवटचं कीर्तन आहे मागणी पर विठ्ठला विठ्ठला. मग काही लोक म्हणतील हे नेम कुठं लिहिले आहेत का? लक्षपूर्वक आहे का? हा नेम कुठं लिहिला असलं तरी शेवटचं कीर्तन मागणी पर कशाहून? लक्षपूर्वक आहे का? मंदिर पूर्ण आहे पण कळस चढला तर, नदी तृप्त होईल पण सागराला मिळाली तर, सोनं शुद्ध होईल सोळावा कस लागला तर, वृक्ष सफल होईल फळप्राप्ती झाली तर, तसं जीवन सफल होईल मी कशाला जन्माला आलो कळलं तर. विठ्ठल विठ्ठल. मंदिराची पूर्णता कळशाशिवाय नाही, नदी तृप्त सागराला मिळाल्याशिवाय नाही, सोन्याची शुद्ध सोळावा कस लागल्याशिवाय नाही, तशी जीवनाची सफलता मी कशाला जन्माला आलो कळल्याशिवाय नाही. या जगतामध्ये अनेक शास्त्रज्ञ झाले, त्यांनी शोध लावले, पण ऐका ना, जग निर्मितीच्या नंतर लावले. परत ऐका, त्यांनी शोध लावले पण जग निर्मितीच्या नंतर लावले, पण हे जगच शून्य होतं, याचा शोध आमच्या संत महात्म्याने लावला. मग याला पुरावा आहे का? आहे ना, पण वेळ कमी आपल्याकडे आहे का नाही? काय पहिले कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही, अवघे शून्यच होते पायी, कानोबा तेरे तेरे ते. म्हणजे जगच शून्य होतं, याचा शोध आमच्या संत महात्म्याने लावला. ऐका ना, काकाजी बालजी पेंढारकरच्या काळापासून सुरू झाला सिनेमा, शंभर वर्षे पूर्ण झाले, बरोबर आहे. पण हा शोध माझ्या माऊलीने सातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वरीत लिहून ठेवला. लक्षपूर्वक ऐका, फक्त आपल्याला वाचायला वेळ नसल्यामुळे आपल्याला ते कळत नाही. जेथ संसार चित्र उमटे तो मनरूप पट फाटे. चित्रपट हा शब्द माऊलीने सातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वरीत लिहून ठेवला. आपलं शंभर वर्षापूर्वी कळाला, म्हणजे सहाशे वर्ष पाठीमागं आहोत आपण. आणखीन ऐकता, अहो माणसं मासे जन्माला आले तेव्हापासून खायला लागले, पण मासे पकडायचे कसे हे माझ्या माऊलीने सातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वरीत लिहून ठेवलो. मासे पकडण्यावर टोकाला कणिक लावतो, गळ पाण्यात सोडतो, कणिक खाली पडल्या जाते आणि त्या गळामध्ये मासा गुंतल्या जातो. ओवी ऐका, हे तया माझी गळू आहे ते का प्राणा ते घेऊ पाहे. दादा, गळात मासा गुंतणार हे माऊलीने सातशे वर्षापूर्वी माहित होतं, तरी काही काही लोक म्हणतात भजनाला का लय अक्कल आहे का? तुम्हाला कळलं नाही अजून, बरोबर आहे का? माळ करायला का लय कळते का? सध्याच्या युगात त्यांना जे कळते बाकीच्या कोणाला कळते? महाराज विठ्ठल विठ्ठल हरे हरे. अहो माळ घालणं सोपं आहे, माळ टिकवणं फार अवघड आहे. कोणती गोष्ट टिकवायची म्हणलं की फार अवघड असते. जो नित्यनेमानं कार्यक्रम करतो त्याला विचारा महाराज. आणि माऊली सांगतात नित्य नेमाविन, तुकोबाराय सांगतात काही नित्य नेमाविन अन्न खायतो श्वान.
अन्न अन्न काही अन्न खाई तो श्वान.
आणि माऊली सांगतात नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी, लक्ष्मी वल्लभ तया जवळी, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. म्हणून हा अभंग मागणीपर आहे. आणि या अभंगाद्वारे जी काही भक्ती केली, जो काही परमार्थ केला ना, ते असा नियम असते की देवाकडे आपण काहीतरी मागितलं पाहिजे. स्वामी समर्थाची आपण काय केली, सेवा केली, पण त्याचा मोबदला काय मागणार आहोत? आम्हाला पैसे मिळू द्या, तसं नाही. पण देवाच्या दर्शनाला गेल्यानंतर माणसं म्हणतात देवा काय एका नको मला सुखी तरी, मग हे काय कमी मागणं आहे का? बरोबर आहे, माझं बोलणं तुम्हाला कळतंय माता भगिनींनो? देवाच्या मंदिरात गेल्यानंतर बाप सांगते देवाच्या मंदिरात जायचं मनोहर गुरुजी, पण देवाला काहीच नको मागू. ते पोरगं म्हणते मी काहीच मागत नाही, फक्त मला सुखी ठेव म्हटलो. हे कमी आहे का महाराज? हे मागणं कमी आहे का? लक्षात ठेवा ना. हा, पण काही काही ते काहीच कळत नाही, किती सांगा आणि कसं सांगा, काही काही मेळ लागत नाही. आणि कुठली गोष्टी धाडस लागते, लक्षपूर्वक आहे का, धाडसाशिवाय काम होत नाही. एका मिनिटात सांगतो बरं का सतीश महाराज, धाडसाशिवाय कोणतंच काम होऊ शकत नाही. कसं सांगतो, एका म्हातारीने लॉटरी तिकीट फाडलं, आता लक्षपूर्वक आहे, आणि इकून तिकून तिच्या प्रारब्धात तिला लॉटरी लागली महाराज, पण लॉटरी लागली ती वीस लाखाची. ऐका, किती लाखाची मनोहर गुरुजी? वीस. ते गावात लोक आले, ते कंपनीवाले अमुक अमुकला विचारलं, का हो म्हणले काय? या म्हातारीचं घर कुठं आहे? ते म्हणले आई वो अमुक अमुक कॉलनीत. असं काय काम आहे तिच्याकडे? अहो म्हातारी लॉटरी लागली. कितीची? वीस लाखाची. हा आकडा ऐकला आणि त्याला घाम आला. कोणाला सांगितलं त्याला. पण ते हुशार होते. ते म्हटलं एक काम करा, आमचं डोक्यावरचं जरा कमी करा. म्हणजे काय करा, आम्ही जर म्हातारीला आनंदाच्या भरात सांगितलं आजी तुम्हाला वीस लाखाची लॉटरी लागली, तर म्हातारीला आनंद व्हायचा. आनंदाच्या भरामध्ये असं काहीतरी, त्याच्यामुळं तुम्ही जाऊन तिचं प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. हे गेलं महाराज. आजी हा बोला महाराज, जय हरी. ती म्हणे महाराज तुम्ही कधीच आमच्या घरी नाही, आज कसला जय हरी. बरं बरं काय चालू आहे काम वगैरे? ते म्हटले काय काम वगैरे काहीच नाही. बरं आणखीन काय लॉटरी वगैरे? हा फाडली ना म्हणे. म्हातारी हुशार होती. मग लागली का? म्हातारी म्हणे महाराज आपल्या गरीबाला कुठं लॉटरी लागते? हे पटकन म्हणून गेलं. आजी तुला जर वीस लाखाची लॉटरी लागली तर? म्हातारी हुशार होती म्हणे मुडद्या त्यातले दहा लाख तुला देते. फक्त काय तेच मेलं. हा इकडं आत्ता कळलं तुम्हाला, सकाळी कळलं कोण तेच मेलं. हे कशा करता सांगितलं मी? धाडसाशिवाय कोणती गोष्ट नाही. विठ्ठल विठ्ठल हरे हरे विठ्ठल. मी काहीच कोणती गोष्ट टिकवण्याकरता धाडस लागते महाराज. परमार्थात सुद्धा लागते ना गुरुजी, तसं परमार्थात प्रेम लागते, भक्ती सुद्धा लागते. नाथ महाराज सांगतात ना, भक्ती वाचून काही काय होते गुरुजी?
भक्ती प्रेमा वीरा ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमा वीरा ज्ञान नको देवा.
वा. स्वामीजींची भक्ती करायची, तिच्यामध्ये भाव लागतो, प्रेम लागतो महाराज. भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा. तसं संसारात जर लागत असेल प्रेम लागते, भक्ती सुद्धा लागते, श्रद्धा सुद्धा लागते, त्याच्या पुढे वाक्य विश्वास सुद्धा लागतो बरं का. जर विश्वास नसेल महाराज संसारामध्ये तर फार भानगडी येतात. अहो नवऱ्याचा बायकोवर विश्वासच पाहिजे, बायकोचा सुद्धा नवऱ्यावर विश्वासच पाहिजे, तरच ते संसार कडेला जाऊ शकतो, नाहीतर फार अवघड गोष्टी होतात. कसं तुम्हाला पटवून देतो ना, एक बाई एवढा संशय घ्यायची महाराज, गजानन महाराज किती संशय घ्यायची, तिकडलं मेलं तरी जात नव्हती संशयामुळं.
पण एकदा जायचंच काम पडलं, हे वैतागलं होतं महाराज. ती गेली आणि गेली की अकरा वाजताच फोन लावला हो. त्याला वाटलं काय बेकार आहे बाबा, ते पाहुणे रावणे काय म्हणते, तुला कळते का फोन कशाला लावला? नाही नाही माझा विश्वास नाही, तुम्ही घरीच आहेत ना नक्की? ते म्हणे मी घरीच आहे. मग माझा विश्वास नाही, तुम्ही आत्ता कुठे आहेत? ते म्हणे किचन रूम मध्ये पाणी प्यायलो असं. मग मी तिथं मिक्सर ठेवलं म्हणे, मिक्सर कळतं ना मिक्सर, हा ते लावून दाखवा बरं, म्हणजे मला कळलं तुम्ही घरी येत म्हणून. पहा इतका विश्वास नव्हता, यानं हुशार होतं महाराज, लावलं मिक्सर. यानं संध्याकाळी परत फोन केला, परत लावून दाखवा काय करायला, अगं चहाच प्यायला लागलो, लावा मिक्सर, लावलं मिक्सर. दोन दिवसांनी न सांगता याला आली आणि पहिल्यांदा पिशवी ठेवली गजानन महाराज. पिशवी ठेवल्यानंतर आपलं मॉडेल चेक करू लागली घरात, अख्खं घर छान मारलं पण मॉडेल भेटलं नाही. लाल बुंद डोळे केले, पिंट्याला म्हणे, त्याच्या पोराचं नाव पिंट्या, बाळू काय मम्मी, पप्पा कुठे तुझा? पप्पा मम्मी इतका चॅप्टर आहे म्हणे, किती तू गेली ना, हा तुझ्या पाठीमाग पिशवीत मिक्सर घेऊन सोबतच गेला. हे असं जर म्हणलं तर कसं व्हायचं महाराज? विठ्ठला विठ्ठला
हरे हरे
परमार्थामध्ये श्रद्धा लागते, प्रेम सुद्धा लागते महाराज. मागणी भरायचं असेल तर जगद्गुरु तुकोबाराय ज्यावेळेस वारी करत असताना परमात्म्याकडे जात होते आणि गेल्यानंतर जगाच्या मालकाने तुकोबारायानंतर मान खाली घालावं आणि तुकोबाराय म्हणावे, देवा आम्ही एवढ्या दुरून येतो, लांबून येतो, मान कशा करता खाली घालतो रे? तो आपल्या घरात पाहुणे लांबून यावे आणि आपण अशी मान खाली घाला त्यांना चांगलं वाटेल. तसं जगद्गुरु तुकोबाराय देवाला म्हणायचे, देवा काय चुकलं का माझं? जगाच्या मालकाने सांगावं, तुमचं नाही चुकलं हो, मग पण तुमची सेवाच एवढी झाली की तुम्ही काहीतरी मागितलं पाहिजे. देवाने सांगितलं, तुकोबाराय म्हणतात मला मागण्याची गरजच नाही. ऐका वाक्य, त्या स्वराज्याच्या संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचे ती गुरु होते. टनाने सोनं घरी आलं असतं महाराज, पण मागण्याची गरज नव्हती. बरोबर आहे का? मागण्याची गरज नव्हती, तरी देव म्हणतात तुम्ही काहीतरी मागितलं पाहिजे. तुकोबारायांनी सांगितलं, देवा मला मागण्याची गरज नाही, पण ऐक, तू मोठा माणूस आहे आणि मोठ्या माणसाचा अवमान केला नाही पाहिजे. देवा तुला द्यायचं असेल ना भौतिक सुख नको रे देवा, मग द्यायचं जर असेल तुला तर मला फक्त आणि फक्त एकांतातलं सुख दे. अभंगाचं प्रथम चरण.
एकांताचे सुख देई मज देवा, एकांताचे सुख देई मज देवा, एकांताचे सुख देई मज देवा, एकांताचे सुख देई मज देवा. आघात जीवा तुका
अभंगाच्या प्रथम चरणात महाराज सांगता एकांताचे सुख विको कमी कर. काय एकांताचे सुख द्यायचं असेल ना देवा तर मला फक्त आणि फक्त एकांतातलं सुख दे. महाराजांनी विचारलं लोकांतातलं नको का तुम्हाला? महाराज म्हणलं खरं सांगू देवा, हे जग एवढं चांगलं राहिलं नाही रे. का? लोक पुढं जातात आणि माघारी नावं ठेवल्याशिवाय राहत नाही. या लोकनिंदेला मला कंटाळून असं वाटते की मला लोकांतातलं सुख बिलकुल नको. हे तुकोबराचे वाक्य असतील महाराज, नाही तर अलीकडे कसं झालं आपण भेटले <laughs> जय हरी असं म्हणलं की आणि गेले, काय खरंय आ अरे तो जय हरी आत्ता घातला ना महाराज. बरोबर आहे गुरुजी, ही अशी अवस्था झाली नाही. तुम्हाला श्रद्धा ठेवायची असेल तर चांगली श्रद्धा ठेवा, बरोबर आहे का? बघा ना तुम्ही, ते येतात ना महाराज म्हणतात मला द्यायचं असेल तू एकांतातलं सुख दे, कारण लोकांतातलं नको, लोकनिंदेला कारणीभूत ठरावं लागतं. आणि याच्या पुढं सांगू देवा, काय सांगू की लोकांतामध्ये तुझं चिंतन होत नाही रे. आपण जरी काही म्हणायचे प्रयत्न केले तर सध्या वातावरण इतकं प्रदूषित दूषित आहे की त्यांचंच ऐकावं लागते, म्हणून माझं भजन त्यांच्यापर्यंत जात नाही. मग देवा मला द्यायचं असेल ना तर फक्त एकांताचे सुख देई मज देवा. एक सांगू तुम्हाला, परप्रांतीय साधू तुम्ही पाहिले असतील महाराज, त्यांना घरी जरी आणायचं म्हणलं गुरुजी त्यांचं परमिशन काढावं लागतं, आपल्यासारखं नाही. <laughs> चलता महाराज कुठं चहा घेऊ ना, चहा खेड्यापाड्यात अवघड आहे, आहे का नाही? पण नाही गेलं तर ते म्हणतात महाराज चार वेळेस म्हणलं महाराज का आले नाही. त्यातल्यात काका जर तिकडं लांब वस्तीवर घर असेल, आपली गाडी तिकडं जर नेली तर कमीत कमी चार पंक्चर होतात, शंभर रुपयाला एक पंक्चर म्हणजे चहा किती पडला? चारशे रुपये. त्यातल्यात खेड्यातलं वेगळं शहरातलं वेगळं. खेड्यात असं महाराज फार एकान तारीख घेतली गजानन बुवा, आणि महाराज कीर्तन वगैरे झालं, थोडंसं कार्यकर्ते बसलो, ती माऊली नेमकी झोपली, याने आवाज दिला, ए अय उठ झोप आहे. ती म्हणे काय झोप लागली सकाळ आपलं टॉय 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 करायला लागलं, उठ उठ महाराज आले. हो घरात तिकडे त्याला चुलीत, काय म्हणे चुलीत म्हणलं की म्हटलं अरे बापरे रामच कृष्ण हरी. मग आवाज ऐकला म्हणे बाय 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 आत्ताचे सुनील महाराज आहेत का काय? म्हणलं हो या या या. म्हणलं मला घालते काय चुलीत, कळलं का तुम्हाला? पण महाराज वजनात का ए चाल चहा ठेव बाबांना, चहा वगैरे ठेवलं. आता इकडं आपलंच एवढी वाशिम म्हणजे काय सांगायचं काम नाही. एकदा यवतमाळला कीर्तन गुरुजी पनवेलला गेलो आणि पनवेलला गेल्यानंतर उपवास होता हो. मग गेल्यानंतर आता इथं किती सुंदर व्यवस्था झाली आपली, आहे का नाही? मग अतिथी देव हो असं म्हणतात का नाही? मग तिथे विचारण्यात आलं महाराज चहा घेता का? आता मला रागच आला होता, मी म्हटलं थोडं रॉकेल आहे का?
पुढं सांगू, मग जेवणामध्ये काय काय घेणार? म्हणलं कडबा घेतो, गवत घेतो, आणखीन काय असते जेवणात? हे कळते का तुम्हाला? जितो काय काय लोकांना काही सुद्धा मेळ लागत नाही. ही अशी जर अवस्था असेल तर महाराज म्हणले मला ते नको. काय महाराज सांगता, मला द्यायचं असेल ते एकांताचे सुख. मी सांगू लागलो ना तुम्हाला, देई मज देवा आघात या जीवा सुखवोनी. हा, आणि एवढं जर देत असताना महाराजांना विचारलं मग तुम्ही काय करणार? त्याचं उत्तर अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
ध्यानी रूप वाचे नाम निरंतर, ध्यानी रूप वाचे नाम निरंतर, ध्यानी रूप वाचे नाम निरंतर, ध्यानी रूप वाचे नाम निरंतर.
हा
आपुला विसर
हो.
आपुला विसर ध्यानी रूप वाचे नाम निरंतर, ध्यानी रूप वाचे नाम निरंतर, नाम निरंतर.
अभंगाच्या दुसऱ्या चरणात महाराज सांगतात, देवा मी ध्यानात तुझं रूप साठवेल आणि मुखाने काय करेल, नाम निरंतर ध्यानी रूप वाचे नाम निरंतर. आणि हा संकल्प आपल्याला आज करायचा, कारण आज काय आहे? गुढी पाडवा. काय आहे? गुढी पाडवा. आणि हिंदूचं नवीन वर्ष जर कधीपासून सुरू झालं असेल, तुम्हाला जर कोणी म्हणत असेल तर जो हिंदू असेल त्यानं फक्त आजच मानायचं. मी नारदाच्या गादीहून सांगतो काय करायचं. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल, महाराज आम्ही एक जानेवारीला जे साजरं केलं ते काय आहे? ते तारखेनुसार साजरं केलं जातं. पण आजचं जे आहे हे गुढीपाडवा म्हणजे आपल्या हिंदूचं नवीन वर्ष. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल महाराज नवीन काय बघायला मिळते, एका मिनिटात सांगतो ऐका. या दिवसामध्ये आमच्या आंब्याला बहर येऊन आज कैरी पकडते म्हणून आमचं नवीन वर्ष. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये झाडाला पालवी फुटते म्हणून नवीन वर्ष. अरे लिंबाला बहार येतो म्हणून नवीन वर्ष. आणि आजच्या दिवसाला रामप्रभू वनवास संपून रावणाला मारून ज्यावेळेस अयोध्येला आले गुरुजी, तो दिवस म्हणजे आजचा दिवस. विठ्ठल विठ्ठल.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ
महाराज म्हणले, बाबा त्याची मूर्ती तुम्ही ध्यानात साठवा, त्याला तुम्ही ध्यानात साठवा. एकाने प्रश्न विचारला, हो महाराज नेमकं त्याला का बरं ध्यानात साठवायचं? अरे बाबा त्याचं रूप तसं आहे म्हणून ध्यानात साठवायचं. आपल्या पोराचं बद्दल न बोललेलेच बरे. आपलं रूप तसं आहे का मला? आपलं रूप कसं आहे, सकाळी स्वच्छ ठेवावं लागतं ना. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तर फार स्वच्छ ठेवावं लागतं माझ्या सगळं, बरोबर आहे. आपण फक्त एक दिवस आंघोळ न करू द्या, या दिवसात घरात सुद्धा घेणार नाही. ही आपल्या रूपाची विशेषता, बरोबर आहे. पण जगाच्या मालकाचं रूप तसं नाही मला. आपल्या पोराचं लग्नात नाव असतं काय? नाव सुभाषचंद्र घोष, गजाननराव ढेरीवर माशाचा घोष. नाव काय असते? सुभाषचंद्र घोष. व आपल्या पोराचं तर इथं लग्नाचं मंडपच आहे का नाही, मंगल कराय का नाही? आता तुमच्याकडे कशी सिस्टीम मला माहित नाही. खेड्यापाड्यात मुलाचं नाव असते प्रफुल्ल, प्रफुल्ल पटेल नाही गुरुजी, मग प्रफुल्ल, चिरंजीव प्रफुल्ल. हा, आणि वधू त्रिलोचना, त्रिलोचनाचा एक बलब जाईल. सतीश बलब कळते तुला? एक डोळा जाईल. यांचा शुभविवाह करण्याची योजना आहे, तरी सहकुटुंब सहपरिवार यांना उपकृत करावे ही विनंती. आणि पत्रिकेत प्रत्येकाच्या हस्ते खाली काय, आमच्या ताईच्या लग्नाला यायचं. अ अ पहा तिकडं कळलं, बरोबर आहे का? ही अशी आणि काय महाराज ते लग्न आता इथं तरी सुंदरच कार्यक्रम आहे, बरोबर आहे का? आणि ते लग्न घटिका जवळ आली, तुमच्याकडे नसत तसा कार्यक्रम, तुमच्याकडे सर्व स्टँडर्डच कार्यक्रम. ते भटजीबा आवाज देते काय, चला मुलीचे मामा मुलीला घेऊन या. अहो, मामा पिलीला, मामा नवरी सोडली, मामीच उचलली, घ्या. अशी अवस्था जर कशी असेल तर मला कसं व्हायचं? बरं पिल्यावर काय बोलावं सांगता येत नाही. गुरुजी जरा लक्षपूर्वक आहे का, हसलं पाहिजे माणसानं, आहे का नाही? कधी अटक केली जायला सांगता येत नाही. विठ्ठल विठ्ठल चेहरा प्रसन्न ठेवला पाहिजे, नाही तर महाराज ते म्हणतात ना फोडीली गोवरी जैशी, असा चेहरा नसला पाहिजे. हे काय म्हणतो, अहो पिल्याबद्दल काही नाही, आपल्या घरची पितात का ते? दोन्ही कॉलेज कमोरचे भांडणं चालले आणि भांडणं चालत असताना ही दारूची बॉटल घेऊन समोर आलं आणि त्या दोघीचे भांडणं चालले आणि त्या दोघीने त्याच्याकडे पाहिलं आणि त्यातली एक म्हणते, देव करो तुझं लग्न त्या पेताळाशीच हो भांडणात. दुसरी म्हणलं, देव करो माझं नाही ग, देव करो तुझंच लग्न त्याच्याशी हो. असं म्हटल्यानंतर महाराज हे पंधरा मिनिटं थांबलं, त्यांचे भांडणंही जागेवर थांबले आणि असं बाटली घेऊन डुलत होतं. त्याला वाटलं संपले भांडणं, लागलाच लागला नंबर. मग ते काय म्हणे माहिती गुरुजी, <laughs> तुमचं झालं का? झालं असेल तर मी काय करू, जाऊ का थांबू? आता घ्या. म्हणजे अशी जर अवस्था असेल तर कसं व्हायचं महाराज? विठ्ठला विठ्ठला हरी विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. हे रूप नाही महाराज, असले रूप नाही, तर प्रभूचं रूप ध्यानात साठवलं पाहिजे. ते प्रभूचं रूप कसं आहे? रूप सावळे सुकुमार, रूप सावळे सुकुमार, काने कुंडल मकरा का मकरा का सुकुमार, रूप सावळे सुकुमार, रूप सावळे सुकुमार. बोला रूप सावळे सुकुमार, रूप सावळे सुकुमार. किती रूप सुंदर आहे महाराज त्याचं. राज सकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपलिया लोपलिया, पर्वत चंदनाची
कोटी चंद्र प्रकाश, तुझी कोटी चंद्र प्रकाश, कमल नयन हासे, वदन हासे, कमल नयन हासे, वदन हासे, हरे काळे कुंडले
वा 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 एवढा परमात्मा सुंदर असल्यामुळं त्याचं रूप ध्यानात साठवायचं. हे जग जर सुंदर असेल त्या जगाला निर्माण करणारा तो परमात्मा आहे. म्हणून जिसकी रचना उतने सुंदर वो कितना सुंदर होगा. असा परमात्मा सुंदर असल्यामुळे महाराज म्हणले त्याचे रूप त्याचं ध्यान तुम्ही करायचं. ध्यानी रूप वाचे नाम निरंतर. देवा एवढं जरी मला दिलं मात्र जर एखादं प्रेम द्यायचं असेल ना, हे वडिलासारखं नको, ती कशासारखं दे, आईसारखं दे. अभंगाचं तिसरं चरण.
माय बाळा भेटे सुखाचे आवडे.